नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे, माझ्या मला काहीतरी आलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी ते चालले आणायला, तर मग आता ते सरप्राईज आहे, तर मग तुम्हाला नंतर लगेच दाखवते. तर मी आता चालले बाहेर आणायला. कुलूपची आई कुठे हो? तर आता आम्ही दोघे चाललो आहे, हर्षूचे पप्पा आणि मी. आणि मी इतकी खुश आहे ना.
पाकिट आणि ते घेऊन
कुठे पाकिट द्या लावून लॉक काय पाहिजे आणखी?
रुमाल राहिला का मग
कुठे?
त्याच्यात काय रुमाल
कशात? द्या पाठवून.
कपडे चेंज केले त्यात.
तुम्हाला कसं वाटायला लागलं खुश खबर ऐकून?
बस खबर चांगलं वाटतं ना, चांगलं वाटतं. आपण केलेल्या गोष्टीचं फळ भेटतंय.
आहे ना?
मग
कोणाची मेहनत जास्त?
भाग्यश्री शेंडगे,
चला मग.
Harshuच्या mammyची मेहनत आहे पूर्ण.
तर आता आम्ही चालले, बघा पप्पाला चाललोय आणि गाडीवरती. तुम्हाला नक्कीच दाखवेन काय सरप्राईज. तर चला मग आता आलंय माझे खुश खबर. तर आता भाऊ माहिती नाही झाले.
हम्म. कुठं आहे संजय होते का?
हा
पाहू दे ना तर काय राम राम. हा
हा
तुम्हाला फोन पण मा फोन करू आलो.
हा मी ते
ते मग या त्याला समजा.
नाही नाही, पण आम्हाला ते आमचं यूट्यूबचं आहे ना.
ते व्हिडिओ
असं का?
हा, त्यासाठी लागतं आहे आम्हाला.
भाग्यश्री ना, भाग्यश्री ना.
बॅग घे थोडं. हो.
हा.
तर आता आलेले माझं गुगल ॲडसेन्स. तर काकांना आणलं होतं कोणतं मग काकांना. तर चला मग आता आमचे अंकल आले, त्यांचे चालले होते ड्युटीला. आता मी त्यांच्या त्यांच्याकडे दिलेलं आहे गुगल ॲडसेन्स. तुला पण यायचंय का? तर आता इथे आलेलं आहे माझं गुगल ॲडसेन्स पिन. आता मी ते ओपन करते.
कला कला पटकन.
बॅग घ्यायला थोडा.
जवळ आणणार.
नमस्कार सर्वांना. तर आज मी इतकी खुश आहे ना, तर मला काय बोलावं म्हणून ते सुद्धा कळेना. कारण की खरंच काहीतरी आपल्याला आपली जरी आपण कष्ट केले आणि त्या कष्टाचं फळ भेटलं ना, त्याचे आपल्याला लगेच कष्ट केले आणि त्याचं मला फळ भेटले, तर मला खूप आनंद वाटतोय. मलाच नाही, असं कोणीही कष्ट केले तर खरंच सगळ्यांनाच छान वाटेल का आपण आपल्या कष्टाचं फळ भेटतं, कधी ना कधी तरी ते भेटतं. तसंच माझं झालेलं आहे का मी इतके कष्ट केले ना, तर मला वाटलं सुद्धा नव्हतं का माझ्यापर्यंत इतकं मला इतके कष्टाचं फळ भेटेल म्हणून. मला पूर्ण तीन वर्ष गेलेत मी व्हिडिओ करते. माझ्या वेळेस भरपूर वेळ जायचा, कारण की नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे काही व्हिडिओ पटकन अपलोड होत नाही. तर मी एकटीचं स्वतः करून मी पूर्ण असे व्हिडिओ करीत राहायचे. मुलं, दोन मुली एक मुलगा आहे, पण ते शाळेत जातात. त्यांचं काय ते लहान लेकरं असल्यामुळे ते काही करत नव्हते व्हिडिओ. तर मलाच एकटीला करावं पडते. मिस्टर ते बाहेर कामाला जात असतात, कामानिमित्त बाहेर असते, तर मग म्हणजे जाणं येणं करतात, पण मग त्यांना पण काही वेळ नसायचा. तर मी स्वतः एकटी व्हिडिओ असे इथपर्यंत करीत आलेले आहे. आणि आम्हाला अजून असं वाटतंय की तुमचं सगळ्यांचा मला सपोर्ट राहो आणि आणखीनच भरभराटीचं तुम्ही मला. तर बऱ्याच वेळेस असं व्हायले की ज्या वेळेसपासून माझं चॅनल चालू केलं तर माझ्या मधातनं माझे व्हिडिओ बंद असायचे. त्याचं कारण असं आहे की मी शेतमजुरीला काम करायला जाते आणि कसं आहे आता यूट्यूब तर करायचंच, पण यूट्यूबला पण जास्त कष्टही लागतात. तर कसं आहे की मी शेतामध्ये रोज मजुरीला जायचे, दोनशे दीडशे रुपये असा रोज आहे. तर मी ते मजुरीसाठी जात होते आणि मग ते व्हिडिओ आहे ना माझे काही टाकणं वेळ होत नव्हते, काही नाही. मग माझं असं व्हायचं की आपल्याला काम लागले आता मजूर, तर मी त्या मजूरच्याच कामाकडे लक्ष द्यायचे आणि जास्त वेळ मग यायला आपल्या यूट्यूबला दिलंच नाही मी. तर आता मी मला असं वाटतं आहे की आता मी इथून पुढे रोज वेळ देईन आणि जे वाळवण्याचे पदार्थ आहे ते मी करीत राहीन, प्रयत्न करीन, तुमच्यापर्यंत शेअर करीन. फक्त आणि फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही मला सपोर्ट करीत राहा, सपोर्ट करीत राहा, बस एवढं माझं म्हणणं आहे. तर हे बघा, तर आम्हाला आलेलं आहे यूट्यूबचं गुगल ॲडसेन्स. तर मला हे आल्याच्या नंतर इतकं छान वाटलं ना, असं कुठंतरी काहीतरी मला क्षणभर का होईना का कष्टाचं फळ आलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटलं मला. तर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते. तर चला मग आता मी इथे.